माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही एवला तालुक्यातील युवा शेतकऱ्यानं युट्यूबवरून मशरूम शेतीची माहिती घेत केला यशस्वी मशरूम लागवडीचा प्रयोग दुष्काळग्रस्त असलेल्या एवला तालुक्यातील पिंपरी येथील युवा शेतकरी मुकुंद कुदळ यानं पेशानं मेकमेल मेकॅनिकल इंजिनियर असून युट्यूबवर मशरूम शेतीची माहिती घेताना दहा बाय दहाच्या रूम मध्ये दहा हजार रुपयेपेक्षाही कमी खर्चात मशरूमची शेती सुरुवात केली आहे येवला तालुक्यातला मशरूम शेतीचा हा पहिला प्रयोग असून अवघ्या तीन महिन्यात शेत या शेतकऱ्याला मशरूमचं उत्पादन देखील सुरू झाले असून यातून त्याला आर्थिक उत्पन्न मिळायला देखील झाली आहे सध्या येवल्याच्या स्थानिक बाजारपेठेत तसेच नाशिक व मुंबई इथं मशरूम विकली जात असून पुढील टप्प्यात शेडनेट मध्ये मोठ्या प्रमाणावर मशरूमची शेती करत एक्सपोर्ट क्वालिटी मशरूम तयार करण्याचा त्यांचा माणस आहे त्याचा एक्स्ट्रा असेल तर बघ नमस्कार माझे नाव मुकुंद कुदळ मी राहणार पिंपरी मी मशरूम शेती करण्याचा निर्णय घेतला मशरूम शेती करण्याचा निर्णय हा पुण्याला जाऊन ट्रेनिंग घेतली त्यानंतर घरी न आल्यानंतर बाय दहाच्या रूम मध्ये मी मशरूम शेती स्टार्टिंग के केली दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट करून मी, मी मशरूम ची सुरुवात केली आणि आता माझ्याकडे दीडशे बेड आहेत त्यापासून मला डेलीच उत्पन्न निघत आहे आणि भरपूर फायदा होतोय मी याचे लोकलला मशरूम ची लोकलला मार्केटिंग करतोय लोकांना विक्री करतोय आणि उरलेला माल माझा पनवेल ला जातोय फायदे असे आहे की जे कॅन्सर पासून जे याला भरपूर फायदे होत आणि जर जा, ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे शुगर शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मशरूम आठवड्यातून दोन दिवस खाल्ले पाहिजे ज्यांना बीपीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण मशरूम खाल्ले पाहिजे